एका देशाच्या अध्यक्षाच्या घरावरच हल्ला करत अमेरिकन सैन्यानं त्यांना त्यांच्या बेडरूममधून अटक केली. ही घटना नववर्षाच्या सुरुवातीलाच घडली. ही घटना जगाच्या इतिहासात आता कायमची कोरली गेली आहे. मात्र व्हेनेझुएलाच्या अध्यक्षांना पकडण्यासाठीची मोहीम काही महिने आधीच सुरू झाली होती. प्रत्यक्षात कारवाई करण्याआधी अमेरिकन सैन्य, गुप्तचर यंत्रणा यांनी नेमकं काय काय केलं, कसं आखलं Operation Absolute Resolve आणि कसं राबवण्यात आलं ते ऑपरेशन, पाहूया या ऑपरेशनची बित्तंबातमी.
दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटं, स्थळ व्हेनेझुएलाची राजधानी Caracas, target Tiuna military base. अमेरिकेच्या डेल्टा फोर्सनं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरोंच्या निवासस्थानावर केलेला हा हल्ला. तत्पूर्वी अमेरिकेच्या सैन्यानं सायबर हल्ल्याद्वारे या ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व्हला सुरुवात केली. अमेरिकन हॅकर्सनं काराकसच्या मोठ्या भागाचा वीज पुरवठा हॅक करून सारं शहर अंधारात गायब केलं. त्यानंतर दीडशेहून अधिक लष्करी विमानं वीस वेगवेगळ्या तळांवरून आणि नौदलाच्या जहाजांवरून उड्डाण करत अनेक ठिकाणांवर एकाच वेळी हल्ला करण्यात आला. ही हेलिकॉप्टर समुद्रावरून खूप खाली म्हणजे फक्त शंभर फूट उंचीवरून उडत व्हेनेझुएलाला पोहोचली होती. विमानं काराकसच्या दिशेनं पुढे सरकल्यानंतर सैन्य आणि गुप्तचर यंत्रणांनी सर्व काही व्यवस्थित असल्याची खात्री पटवून दिली. आणि हे सारं कुणालाही काहीही न कळता सुरू होतं. त्यासाठी व्हेनेझुएलाच्या रडार आणि एअर डिफेन्स बॅटरीजवर बॉम्ब टाकण्यात आले. त्यानंतर हेलिकॉप्टर्सनी त्यांचं काम सुरू केलं. एकशे साठाव्या स्पेशल ऑपरेशन्स एव्हिएशन रेजिमेंटचे नाईट स्टॉकर्स यांनी डेल्टा फोर्सला तिउना मिलिटरी बेसवर उतरवलं. हा व्हेनेझुएलाचा सर्वात मजबूत सुरक्षित तळ मानला जातो. इथंच मादुरो त्यांच्या कुटुंबासह झोपले होते. अमेरिकन सैनिक रात्री सुमारे दोन वाजून एक मिनिटांनी हेलिकॉप्टर कंपाऊंडवर पोहोचले. व्हेनेझुएलाच्या सुरक्षा रक्षकांना मोठा हल्ला झाल्याचा अंदाज आला. दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू झाला. व्हेनेझुएलाच्या सैनिकांच्या गोळीबारात एका अमेरिकन हेलिकॉप्टरला फटका बसला. मात्र अमेरिकन सैन्यानं त्यांचं आक्रमण सुरूच ठेवलं. डेल्टा फोर्सनं स्फोटकांनी दरवाजा उडवला. तीन मिनिटांत ते इमारतीच्या आत होते आणि मादुरोंच्या खोलीपर्यंत पोहोचले. मादुरो आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेन्स स्टीलनं सुरक्षित खोलीत पळू लागले. मात्र डेल्टा फोर्सनं मादुरोंना केवळ पाच मिनिटांत ताब्यात घेतलं. तशी माहिती डेल्टा फोर्सनं तातडीनं ही कारवाई प्रत्यक्ष बघत असलेल्या अध्यक्ष ट्रम्प यांना कळवली आणि ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व्ह यशस्वी झाल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र हे केवळ एका रात्रीचं ऑपरेशन नव्हतं, तर या ऑपरेशनची सुरुवात चार महिन्यांपूर्वीच झाली होती.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अमेरिकन गुप्तचर यंत्रणा सीआयएचे काही हेर व्हेनेझुएलामध्ये घुसले होते. ओळख बदलून ही टीम काराकसच्या गल्ल्यांमध्ये राहत होती. मादुरोंच्या प्रत्येक हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यात येत होतं. मादुरो सकाळी कुठे जातात, काय खातात, कोणाला भेटतात, त्यांच्या पाळीव प्राण्यांच्या सवयींची देखील नोंद ठेवली जात होती. मादुरोंच्या वर्तुळातही एक सीआयए हेर शिरला, तर आकाशातून अनेक अमेरिकन स्टेल्थ ड्रोनद्वारे फोटो काढले जात होते. दुसरीकडे दोन्ही देशांच्या संबंधात आधीच तणाव निर्माण झालेला होता. ट्रम्प यांनी मादुरोंना पकडण्यासाठी चारशे पस्तीस कोटीहून अधिकचं बक्षीसही जाहीर केलं होतं, कारण ट्रम्प यांच्या मते मादुरो जगातील सर्वात मोठे ड्रग्ज तस्कर होते. त्यांना पकडणं गरजेचं होतं. ड्रग तस्करीवरून मादुरोंवर ट्रम्प भलतेच नाराज होते. गेल्या काही महिन्यांपासून व्हेनेझुएलाच्या जहाजांवर देखील अमेरिकेनं कारवाई केली होती. यात एकशे पंधरा जण ठार झाले होते. मात्र त्याचवेळी मादुरोंना पकडण्यासाठी अमेरिकेनं फुल प्रूफ योजना बनवली. मादुरोंना पकडण्याची जबाबदारी अमेरिकेच्या सर्वात धोकादायक आणि विशेष युनिट डेल्टा फोर्सवर सोपवण्यात आली. त्यासाठी केंटकी शहरात जॉईंट स्पेशल ऑपरेशन कमांडकडून मादुरोंच्या घराचं हुबेहूब मॉडेल साकारण्यात आलं. या मिशनला ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व्ह म्हणजे समस्येचं पूर्ण समाधान असं नाव देण्यात आलं. कमांडो दिवस रात्र सराव करत होते. भक्कम स्टीलचे दरवाजे वेगानं तोडणं, अंधारात मार्गक्रमणाचा सराव सुरू होता. मात्र तणाव आणि युद्धासारख्या परिस्थितीमुळे मादुरो एकाच ठिकाणी राहत नव्हते. ते सहा ते आठ ठिकाणी आळीपाळीनं राहत होते. सतत जागा बदलत होते. त्यामुळे ऑपरेशन वेळी त्यांचं नेमकं ठिकाण आणि नेमकी वेळ माहीत असणं गरजेचं होतं. फोर्सला प्रतीक्षा होती चांगलं हवामान, नेमकं ठिकाण आणि वेळेची. अमेरिकेनं हल्ल्यापूर्वी इलेक्ट्रॉनिक युद्धनौका, रिपर ड्रोन, शोध आणि बचाव हेलिकॉप्टर तसंच लढाऊ विमानांची अचानक तैनाती वाढवली. मात्र जगासाठी ती ड्रग्ज विरोधी कारवाईचा देखावा म्हणून दाखवण्यात आली. हल्ल्याच्या एक आठवडा आधी सीआयएनं व्हेनेझुएलाच्या बंदरावर ड्रोन हल्ला केला. मादुरोंनी हल्ले थांबवण्यासाठी ट्रम्प प्रशासनासमोर एक करार ठेवला. यात व्हेनेझुएलाच्या तेलापर्यंत पोहोचण्याचा प्रस्ताव दिला होता. तर ट्रम्प यांनी मात्र मादुरोंना तुर्कस्तानात निघून जाण्याचा प्रस्ताव दिला. मादुरो संतापले, त्यांनी करार रद्द केला. अखेर पंचवीस डिसेंबर रोजीच ट्रम्प यांनी सैन्याला कारवाईसाठी ग्रीन सिग्नल दिला. मात्र खराब हवामानामुळे ऑपरेशन पुढे ढकलावं लागलं. अखेर दोन जानेवारीच्या रात्री साडे दहा वाजता ट्रम्प यांनी पुढे जाण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर जे घडलं ते सारं जगासमोर आहे. एका देशाचा अध्यक्ष पत्नीसह दुसऱ्या देशाचा कैदी झाला. आता अमेरिकेतच निकोलस मादुरोंचं पुढचं भवितव्य ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.